गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta ची duniya तुमच्या सर्व मैत्रिणीचे खूप स्वागत. सकाळ झाली, जवळपास 7:30 वाजलेले आहेत. घरातले सगळे काम आवरून झालेले आहेत आणि आंघोळ हे सगळं आवरले. आता आता पूजा करण्याऐवजी दूध गरम करून घ्यायचं चाललंय माझं. रात्री पाणीपुरी केलेली होती आणि ती तुम्हाला दाखवलेली आहे मी. त्या पाण्याची जी आपण आंबट गोड पाणी करतो त्या पाण्याची 2-3 थेंब दुधाच्या डिशवरती उडाली होती. चला आता अगोदर मी काय करते, दूध गरम करते आणि बघते ते खरंच खराब झाले का चांगलं आहे ते. दूध जास्त नाही, थोडंच दूध आहे, तरी पण दोघा जणांचा चहा होण्या एवढं तर दूध आहे. दूध तापले आणि दूध खराब झालेलं नाही, त्याच्यामुळं आता मी माझा दीदीचा चहा करून घेते आणि नंतर मग काय स्वयंपाक करणार ते पण तुमच्याबरोबर सांगते. करते चहा लगेच.
काल घातलेले मी सॉक्स कुठं टाकले मलाच कळलं नाही.
काही नाही, तुम्ही कुठं नाही टाकले, त्या दीदीने ताणले तुमचे सॉक्स.
काल काळे घातलेले आणि मी सकाळपासून हुडकायलो मी.
होय होय, कालच मी तिला म्हणलं, कालच म्हणलं की ना दीदी दीदी पप्पाची बरं का नाही, तर मी जाऊ दे आता घातले तर कशाला काढत बसू.
दुसरे कुठं ठेवले पुन्हा काय कळलं, खालीच बुटात ठेवले काय नाही.
भाजीला घरामध्ये काहीच नव्हतं, त्याच्यामुळे आज केलेली मसूर डाळ आणि फोडणी एवढी कडक बसली, सगळ्यांना ठसके यायला लागले आता, शिंका यायला लागले आता, कारण साधी डाळ आहे म्हणलं, त्याच्यामुळं मसाला हे भरपूर टाकलेला आहे की त्याच्याने तरी टेस्ट वाढावी. आणि एक साईडला तर मसूर डाळ सुरू आहे आणि दुसऱ्या साईडला कणिक मळणं सुरू आहे. बघा सगळीकडे ठसका यायला लागलाय, ठसका ते एवढा यायला लागला कारण तेलामध्येच तिखट टाकले की थोडासा ठसका होते, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग एक साईडला कांदाही भरपूर टाकून मसूर डाळ केली आणि आता करून घेणारे पोळ्या. आणि वाजत आले 8:15, 9 वाजेपर्यंत आपला स्वयंपाक रेडी पाहिजे, त्याच्यामुळे झाली माझी गडबड थोडीशी. बघा आणखी सुद्धा असं वेगळंच व्हायला लागलं ठसका लागल्यासारखं, कारण आमचं एक तिखट तर जास्त तिखट आहे अगोदरच, आणि त्यातल्या त्या तेलात टाकली की जास्तच कडक होत आहे ते. आणि तिकडे सगळे शिंका बिंका देणं चालू आहे. सगळी माझ्या नावाने रोज ओरडायचे की तेलात का म्हणून तिखट टाकते, हिला काय घाणेरडी सवय आहे, असा असा त्रास होतोय. पण तेलात तिखट टाकल्याशिवाय अशी झणझणीत भाजी झाल्यासारखी वाटतच नाही. मग दोन शिव्या का खाणं होईना, पण ती मला सवयच लागलेली पहिल्यापासून. जर एखादी भाजी झणझणीत करायची म्हणलं जवळपास आठवड्याची 5 दिवस तरी माझं तेलामध्ये तिखट असते. आणि असं तिखट डायरेक्ट पाण्यामध्ये किंवा भाजीमध्ये टाकलं की मला ती पांचट झाल्यासारखी वाटते भाजी. तेलामध्ये टाकलं एकदम कडक फोडणी आणि वर थोडंसं तेल तेल दिसलं असं छान वाटते जेवण करताना पण आपल्याला.
चला आता तुमच्यावर गप्पा मारत नाही, आता अगोदर कणिक पटपट मळून घेते, तोपर्यंत भाजी पण आपली एकीकडे शिजणार आहे आणि आपला स्वयंपाक पण लवकर होणार आहे आज. आणि आज स्वयंपाकाच्या अगोदर देवपूजा ही सगळी झाली, त्याच्यामुळं थोडं निवांत वाटायला लागले मला. आणि खरं आंघोळ करून आलेले देवपूजा करायला खरंच खूप आवडते. आणि अशा फुलंसुद्धा अजिबात भेटना गेली, कारण कॉलनीमध्ये फुलंच नाही. तर बहुतेक थंडीच्या दिवसामध्ये फुलं कमीच असतात पैकी. फुलं उमलेपर्यंत कुणाला दम निघणार. सगळेजण संध्याकाळच्या वेळेला कळ्या तोडायला लागले, पाण्यामध्ये आणून ठेवायला लागले ना, त्याच्यामुळं आपल्याला सकाळी किती जरी लवकर गेलं तरी अजिबात भेटायला गेले. आज तरी फुलाच्या ह्याच्याने 6 वाजता उठून घेतले पाहिलं की भेटते का बाबा एक दोन फुलं तरी, तर भेटले नाही, एक फुल भेटायला गेले अशामध्ये. मग फुलांनीच खरं देवपूजेला छान वाटते नाही. Thank God, झालं सगळं आवरून एकदाचं आणि दिवसभराचा एक अध्याय तर आता पार पडला. घरातलं सगळं काम आवरून झालेलं आहे आणि 11:30 11:45 झालेले इथं. आणि एकदा सगळं काम आवरलं की खूप भारी वाटतंय. आणि त्यातल्या त्यात बेडवर येऊन बसलं, आता मोबाईल घेऊन फक्त आराम दिवसभराचा. असं ज्यावेळेस आपण विचार करतो किंवा येऊन कृती करतो त्यावेळेला एवढं भारी वाटतंय, त्याच्यापेक्षा स्वर्गीय सुख काही नाही असं त्या क्षणाला तरी वाटतंय. 3 तास आराम आहे, मस्त हातात मोबाईल आहे आणि टेकायला एक उशी आहे, बस आणखीन काय पाहिजे आयुष्यामध्ये. इडलीचं मी मिक्सरमधून काढून घेते, फक्त इडलीचं काढायचं नाही, त्याच्यामध्ये थोडीशी मला पोहे टाकून घ्यायची तर जेणेकरून चांगलं आंबलं जाणार आहे का. आणि वाटीभर पोहे घेतलेले तर धुवून घेते एकदा स्वच्छ. आणि तुम्हाला सांगितलेलं आहे अगोदरच मेथ्या टाकून घेतलेले आहेत 1 चमचा. चला आता हे वाटून घेते आणि जास्त बारीक करणार नाही किंवा जास्त मोठं ठेवायचं नाही. जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठं पण नाही. थोडा थोडा रवा कसा असते आपला मोठा रवा सुजीचा, तशा टाईप ठेवलेला आहे. आणि असं ठेवलं ना इडली जरा चांगली फुगली जाते. आणि जास्तच बारीक केलं एकदम तर मग इडली कशी अशी चिकट झाल्यासारखी होती. आता सगळं एकदा मिक्सरमधून काढून घेते. सगळं मिक्सरमधून पीठ काढून झाले आणि थोडंफार आपल्या भांड्याला चिटकलेलं पीठ तरी एकदा साफ करून घेते. बहुमतांनी निर्णय झालेला आहे करायचं आम्हालाच पिवळ्या बटाट्याची भाजी. त्यांनी पण नाही, त्यांनी बीडला गेले, तर मी तुम्हाला म्हणलं ना मॅरेथॉनला जाणार आहे त्यांनी, तर त्यांनी गेलेले तर त्याच्यामुळे आम्ही तिघंच असल्यामुळं मला तर काय कुठली भाजी चालती. आणि दीदीचं होतं की कुठली भाजी करा, मग सोनू म्हणलं तर चला पिवळं बटाटं करता येते आणि हिरव्या मिरच्या ते पण आहेत. तर मस्त आता पिवळ्या बटाट्याची भाजी आणि सकाळच्या पोळ्या करून घ्यायच्या.
आणि सगळ्यात सोपं आहे आता हे करणं. नाहीतर म्हणलं होतं बेसन करता येते, बेसन पण छान वाटतं हिरव्या मिरच्याचं. गॅस थोडा थोडा लीक व्हायला लागलाय, त्याच्यामुळे खालून बंद केलं मी. चला, आता आमची भाजी तर होतच राहणार आहे आणि संध्याकाळची जवळपास आता 6:45 वाजले. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि असंच माझ्यावर तुमचं प्रेम सगळ्यांचं राहू द्या. बाय.